Hello, welcome back to my channel. तर कसे आहात तुम्ही सगळे? I hope की तुम्ही मजेत आणि हेल्दी असाल. तर आज आहे संडे आणि संडे म्हटल्यावरती मिस्टरांना सुट्टी असते आणि माझंसुद्धा काम सोपं होऊन जातं, कारण हर्षला मिस्टर बघतात आणि हर्षला पण मग तेवढीच मजा वाटते की आज पप्पा घरी आहेत. तर इथे दिवाळीची जरा साफसफाई सुरू होती. तुमची दिवाळीची साफसफाई झाली आहे की नाही ती मला कमेंट करून नक्की सांगा आणि फराळाला सुरुवात केली आहे की नाही ते सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. अजून आमचं फराळाचं काही नक्की नाही आहे, कारण आता हर्षवर डिपेंड करतं की तो करून देतं की करून देतोय की नाही. आणि इथे संडे होता म्हणून मिस्टरांना म्हणाली होती की मी तुम्ही वरून क्लीन करून घ्या, जेणेकरून जो काही कचरा पडेल तो खाली पडेल. पण त्यांचं त्यांची काही तब्येत बरी वाटत नव्हती त्यांना, सो मी त्यांना म्हणाले हर्षला घेऊन जा, मी करते. आणि साफसफाई करता करताच एका जो पार्सल आला होता ना मागे साडीचा, शॉर्ट मिनी ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलीच असेल कोणती साडी, तर ही साडी मी गावी घेऊ गावी घेऊन गेले होते देण्यासाठी कस्टमरला. आणि त्यानंतर येऊन मी मांडणी भांडी वगैरे जी काही होती ना ती सगळी क्लीन केली. आणि तेवढ्यात भावाचा फोन आला दुपारी चार वाज चारच्या दरम्यान की फ्रीज घ्या घेऊन येऊया आपण. तर बुक केलेला फ्रीज आम्ही शुक्रवारी तो आम्ही घ्यायला गेलो होतो दुपारी चार वाजता. आणि त्यानंतर आरसिका शॉपमध्ये येऊन आम्ही तो कलेक्ट कलेक्ट केला फ्रीज आणि फ्रीज घेऊन आम्ही घरी गेलो, भावाच्या घरी गेलो. आणि अशी खूप खूप धावपळ झाली. आणि इथे फ्रीजसोबत छोटंसं गिफ्टसुद्धा दिलं आहे. आणि त्यानंतर अनबॉक्सिंग झाला अनबॉक्सिंग केलं आहे फ्रीजचं. आणि फ्री फ्रीजसोबत जे गिफ्ट मिळालं होतं ना त्याचं अनबॉक्सिंग मी केलेलं आहे, <laughs> कारण मला अनबॉक्सिंग करायला खूप आवडतं. स्पेशली काही गिफ्ट वगैरे आले ना तर खूप छान वाटतं. आणि इथे आम्हाला भेटलेली आहे बॉटल, वॉटर बॉटल भेटलेली आहे. आणि त्यानंतर महाडमध्ये गेलो, पनीर घेऊन आलो. भावासाठी पनीर पाहिजे होतं, म्हणजे त्यांनी जेवायलासुद्धा आम्हाला घरीच बोलवलं होतं. आईने जेवण केलं होतं, कारण घरी जाऊन मी परत साफसफाई करायची होती मला, ते पुढे तुम्ही पाहालच. आणि इथे एक रॅली, अशी स्वच्छता अभियानची रॅली निघाली होती, पालखी पण नव्हती, तर ती पण मी शूट केलेली आहे. त्यानंतर पनीर देऊन आलो घरी. आणि इथे मी संध्याकाळी येऊन परत मी किचन क्लिनिंगला सुरुवात केलेली आहे. किचनवरती जे काही स्पेस आहे ना, फळी लावलेली आहे रॅक, तर ती फोल्डेबल आहे.
त्याची जी रॅक आहे ना ती मी मिशोवरून ऑर्डर केली होती. त्याचं मी नक्की तुम्हाला लिंक देईल. जर तुम्हाला लिंक हवी असेल तर कमेंट करून मला लिंक टाईप करा, मी लिंक नक्की देईन. आणि खूप इझी आणि फोल्ड होते आणि स्पेशियस पण आहे. आणि त्या फळीवरती क्लीन वगैरे झाल्यानंतर पूर्ण घासून घेतलं. कोणतंही लिक्विड मी यावेळेस तयार केलेलं नाही आहे. सरळ घासणी आणि साबण घेतलं भांडी घासायचं आणि सरळ घासायला <laughs> स्वच्छ करायला सुरुवात केली. आणि फळी वगैरे क्लीन झाल्यानंतर भिंत पण जरा पुसून घेतली होती, कारण खूप धूळ होती. आणि त्यानंतर जे काही मसाल्याचे डबे, डाळींचे डबे वगैरे असतात ना, ते पण मी पुसून व्य व्यवस्थित लावले होते. त्यानंतर मी विंडो क्लीन करायला घेतले. त्याच घासणीने मी म्हणजे भांडी घासायला मी नंतर घासणी वगैरे चेंज करणार करणार आहे, त्यामुळे मी ही घासणी घेतली सध्या घासायला. आणि खूप खूप घाण झालं होतं, खूप घाण. लास्ट टाईम मी कधी क्लीन केलं होतं, म्हणजे डीप क्लिनिंग केली होती ते माझ्या लक्षात नाही, पण वरचेवर अशी क्लिनिंग होत राहते, पुसत राहते मी. आणि दिवाळी म्हटल्यावरती साफसफाई झालीच पाहिजे. जी काही निगेटिव्हिटी असते, नकारात्मक ऊर्जा असते, ती आपण स्वच्छ वगैरे करतो ना घर दिवाळीच्या आधी, तर ती सगळी नाहीशी होते, आपल्या घरातून निघून जाते आणि पॉझिटिव्हिटी येते लक्ष्मीच्या पावलांनी आपल्या घरी. सो दिवाळीची साफसफाई खूप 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 इम्पॉर्टंट आहे. तर इथे मी टप्प्याटप्प्याने साफसफाई करते, कारण की आज थोडं उद्या थोडं, हर्षमुळे मला असं करावं लागतं. आणि विंडो वगैरे क्लीन झाल्यानंतर मी इथे किचनची जी टाईल्स आहे ना भिंतीवरची, ती क्लीन करते. सरळ सरळ त्याच घासणीने मी क्लीन करते, कारण की आता एवढा वेळही नव्हता, कारण संध्याकाळी रात्री जायचं होतं मम्मीकडे जेवण्यासाठी. कारण भाऊ म्हणत होता तुझी क्लिनिंग राहू देत पण तू लवकर ये, पण म्हटलं नाही, आज संडे आहे, आज खूप म्हणजे होऊन जाऊ दे म्हटलं साफसफाई, कारण की खूप घाणही झाली आहे, दिवाळी पण लवकर येत येत आहे, म्हणजे आली जवळ येते आहे. तर म्हटलं आता फराळाची पण तयारी करायला हवी, थोडं तरी नैवेद्यासाठी फराळ तयार असायलाच हवा ना, नाही का. तर मी त्याला म्हणाले की नाही, मम्मीला सांग पनीरची भाजी, मम्मी पण आता नाही तिला जमणार मग कधी जमणार. म्हटलं आई मम्मीला करू दे, मी येईन, तिला रेसिपी वगैरे सांगितली होती कसं काय ते. आणि तिला मी पनीर वगैरे काय ऑलरेडी देऊन आले होते. आणि नंतर जेवण झाल्यावर मम्मी म्हणाली तुला मी कॉल करते तेव्हा तू ये. तर ए हा एक खूप म्हणजे बरं वाटतं, आधार वाटतो आईचा, की इथे सगळी साफसफाई झाल्यानंतर आईने जेवणसुद्धा म्हटलं इथेच करून जा म्हटलं. ते आईने आई आहे म्हणून ते पॉसिबल झालेलं आहे, कारण की साफसफाई आणि जेवण वगैरे तर शक्यच नाही. एवढी डीप क्लिनिंग करून जेवण करायचं तर अशक्य आहे ते, म्हणजे लहान बाळ स्पेशली घरी असल्यावरती. कारण आपण म्हणजे नवरा बायको दोघंच असले की साफसफाई झाल्यानंतर काहीतरी खिचडी भात वगैरे लावू लावलं की झालं. कारण की हर्षला पण भरवायचं होतं ना, म्हणून मी घरी आले होते. क्लिनिंग झाल्यानंतर, क्लिनिंग होण्याच्या आधीच मी हर्षला खाऊ म्हणजे त्याचं जेवण बनवून दिलेलं त्याला आणि त्यानंतर क्लिनिंगला सुरुवात केली. आणि नंतर मग आम्ही आईकडे गेलो जेवणासाठी जेवणासाठी आईने मस्त असं चपात्या केल्या होत्या आणि त्यानंतर पनीरची भाजी केली होती, मसाला पनीर, आणि त्यानंतर राईस केला होता. सो एवढा बेत होता, मस्त असं छान असं पोटभर जेवण झालं. आणि आईच्या हातचं कोणालाच कोणाला नाही आवडत जेवायला, सगळ्यांनाच आवडतं. तर त्या निमित्ताने आईच्या हातचं पनीरची भाजी मला खायला मिळाली. खूप छान आणि मस्त मजा आली आज. आणि खूप खूप खूपच धावपळ झाली आज. या एक दिवसात इतकी कामं आणि एवढी धावपळ, एवढा प्रवास झाला ना, जवळच म्हणजे प्रवास केला पण खूप दमछाक झाली माझी. आणि अशा पद्धतीने घराची क्लिनिंग झालेली आहे ऑलमोस्ट, कारण बाहेरचं पण अजून क्लीन करायचं आहे, तर ते पण मी तुमच्यासोबत शेअर करेन. आणि तुमची तयारी, दिवाळीची तयारी झाली की नाही प्लीज मला कमेंट करून नक्की सांगा. आणि फराळाला तुम्ही काय करणार आहे ते सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओवर चॅनलवर नवीन असाल किंवा अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, छान छान कमेंट्स करा, लाईक करा आणि मित्रपरिवारामध्ये शेअर करून त्यांनासुद्धा सांगा सबस्क्राईब करायला. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. Bye, take care to all.